Shivadi Navasheva Atal सेतूवर किमान 500 रुपये टोल लागू शकतो. Shivadi Navasheva सागरी सेतूबाबत MMRDAचा प्रस्ताव आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या प्रस्तावावर निर्णय येऊ शकतो. सुमारे 21,200 कोटी रुपये खर्चाच्या आणि 22 किलोमीटर लांबीच्या बहुचर्चित Shivadi Navasheva Atal सेतूवरून आता एकेरी प्रवासासाठी हलक्या वाहनांना जवळपास 500 रुपये तर मोठ्या वाहनांना 800 रुपयापासून 3000 रुपयांपर्यंत टोल भरावा लागण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय होऊ शकतो. प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. विक्रांत, काय नेमके तपशील आहेत? कुठल्या वाहनांना किती कर आकारला जाऊ शकतो? वादाचा मुद्दा ठरू शकतो का?
रिद्धी, खरं तर MTHL म्हणजे Mumbai Trans Harbour Link Road जो आहे तो मुंबईकरांसाठी महत्त्वाचा असणार आहे. नवी मुंबईकर ज्यांना मुंबईमध्ये यायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर हा जो रस्ता आहे तो मुंबई पुणे एक्सप्रेसवेला सुद्धा जोडला जातो, त्यामुळे वेळेची बचत मोठ्या प्रमाणावर होणार आहे. असं असलं तरी सुद्धा या सागरी सेतूसाठी 500 रुपये टोल लावण्याचा जो प्रस्ताव आहे तो MMRDA राज्य सरकारकडे पाठवलेला आहे आणि त्यानंतर आता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि MTHL मुळातच वादग्रस्त राहिलेला आहे, वादग्रस्त म्हणण्यापेक्षा चर्चेत राहिलेला आहे, कारण मागच्या काही दिवसांपासून त्याच्या उद्घाटनाचा मुद्दा जो आहे त्यावरून टीका केली जात होती, कारण VIP जे लोक जे आहेत त्यांच्याकडून वेळ मिळत नाही उद्घाटनासाठी म्हणून उद्घाटन झालं नाही असा आरोप जो आहे तो ठाकरे गटाकडून, ठाकरेंच्या शिवसेनेकडून केला जात होता. आणि त्यानंतर आता 500 रुपये टोलचा प्रस्ताव पाठवल्यानंतर काल आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा टीका केलेली आहे की तुम्ही फॉक्सकॉन आणि टेस्ला यांचं प्रायश्चित्त म्हणून त्या सागरी सेतूवर जो MTHL आहे त्याच्यावर टोलच लावू नका, असं करून दाखवा, अशा प्रकारचं आव्हान आदित्य ठाकरे यांनी काल सरकारला केलेलं आहे.
जी
त्याच्यामुळे पुन्हा एकदा MTHL म्हणजे Shivadi Navasheva सागरी सेतू जो आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. रिद्धी.
निश्चित. विक्रांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी.